महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अधिनियमान्वये तयार केलेले भाग एक, एक आणि एक यांमध्ये प्रसिद्ध केलेले नियम व आदेश यांव्यतिरिक्त नियम व आदेश. गृह विभाग. अधिसूचना. महाराष्ट्र पोलीस अधिनियम क्रमांक सेप्रनी एक हजार एकशे चोवीस प्र क्र दोन आठ पाच पोल पाच अ. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एक हजार नऊशे एकावन्नचा बावीस याच्या कलम पाचच्या खंड द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि त्याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा यात आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करीत आहे. एक. या नियमांस महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे. दोन. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा याच्या नियम तीन मध्ये पोटनियम दोन मधील एक खंड अ मध्ये उपखंड ब मधील परिच्छेद एक मध्ये पुढील परंतुक जादा दाखल करण्यात येईल. परंतु अनुसूचित जमातींतील उमेदवारासाठी आवश्यक असलेली उंची पाच सेंटीमीटरने शिथिल करण्यात येईल. दोन खंड ड नंतर पुढील खंड जादा दाखल करण्यात येईल. ती अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतुदी. जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातींतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ऑक्टोबर चार. गृह विभाग. अधिसूचना. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल अधिनियम क्रमांक सेप्रनी एक हजार एकशे चोवीस प्र क्र दोन आठ पाच पोल पाच अ. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल अधिनियम एक हजार नऊशे एकावन्नचा अडतीस याच्या कलम एकवीसच्या पोटकलम दोन च्या खंड क द्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि त्याबाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष सेवा प्रवेश नियम दोन हजार बारा यामध्ये आणखी सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करीत आहे. एक. या नियमांस महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे. दोन. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई पुरुष सेवा प्रवेश नियम दोन हजार बारा याच्या नियम तीन मध्ये पोटनियम दोन मधील एक खंड अ मध्ये उपखंड दोन मधील परिच्छेद अ मध्ये पुढील परंतुक जादा दाखल करण्यात येईल. परंतु अनुसूचित जमातींतील उमेदवारासाठी आवश्यक असलेली उंची पाच सेंटीमीटरने शिथिल करण्यात येईल. दोन खंड ड नंतर पुढील खंड जादा दाखल करण्यात येईल.
ई अनुसूचित जमातींसाठी विशेष तरतुदी. जे उमेदवार आवश्यक पात्रता शर्तीची पूर्तता करतात अशा अनुसूचित जमातींतील उमेदवारांना आवश्यक असलेल्या उंचीमध्ये पाच सेंटीमीटर इतकी शिथिलता देण्यात येईल. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने.